Navi Mumbai दुमदुमली गणरायाच्या जय जयकाराने, पण शंकर महादेवन यांच्या उपस्थितीने शिवछाया मित्रमंडळ तुर्भे या मंडळाच्या गणपतीची वाढली शान. तुर्भे येथील शिवछाया मित्रमंडळाची गणेशोत्सवाची गेली 54 वर्ष अविरत परंपरा ज्येष्ठ समाजसेवक पत्रकार अंकुश वैती यांच्या कुशल नेतृत्वात सुरू आहे. दरवर्षी विविध समाज प्रबोधन करणारे देखावे बाप्पांच्या गणेश मंडपात साकारले जातात. जसा मुंबईच्या लालबागच्या राजाला दर्शनासाठी भाविक भक्तांचा प्रतिसाद असतो, तसाच उदंड प्रतिसाद शिवछाया मित्रमंडळाच्या गणपतीला आगमनाच्या मुहूर्तापासून मिळत आहे. भव्य गणेश मंडप, आकर्षक विद्युत रोषणाई, सामाजिक संदेशातून वैचारिक जनजागृती करणारे देखावे अशी वेगळी ओळख शिवछाया मंडळाची असल्याने पंचक्रोशीत ह्या मंडळाची लोकप्रियता पोहोचवण्यात मंडळाचे प्रमुख अंकुश वैती यांना बापांच्या कृपेमुळे आजवर यश आलं आहे. यंदाच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेकाला 350 वर्ष झाली. त्या राज्याभिषेक सोहळ्याची अनुभूती सर्वांना मिळावी या हेतूने गणेशासमोर भव्य व आकर्षक देखावा साकारण्यात आले आहे. प्रत्येक ऐतिहासिक प्रसंग जिवंत असल्यासारखा रेखाटण्यात आला आहे. प्रवेशद्वारावर महाराजांचा भव्य रुबाबदार पुतळा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. बुधवारी ज्येष्ठ लोकप्रिय गायक पद्मभूषण navimumbaikar गायक शंकर महादेव यांनी शिवसेना उपनेते विजय नाटा यांच्यासोबत भेट घेऊन बाप्पाचरणी नतमस्तक होत बाप्पांची महाआरती केली. यावेळी संपूर्ण परिसर गर्दीने फुलून गेला होता. गणपती बाप्पा जयघोषाने आसमंत दुमदुमून गेला होता. न्यूजशाहीचे संपादक अनिल कुमार उबाळे यांनी याची देही याची डोळा संपूर्ण क्षणांचे चित्रीकरण केले आहे. खास न्यूजशाही प्रेक्षकांसाठी याचा अनुभव घ्या आणि प्रतिक्रिया द्या. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वस्त्रे फुलाची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर सुरफळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुटा शोभे तो गळा, गुंतून पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजिन, भावे ओवाळीन तुझे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणवन्दिताय गुणेशाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रवेशाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. गुरु सर्वसमाराध्याय गुरुपुत्र परित्रात्रे गुरुपाकर्णकर्णकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोपाय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयबलाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रवेशाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
आज नवी मुंबईच्या राजाच्या महाआरतीसाठी प्रसिद्ध गायक शंकर महादेवन या ठिकाणी महाआरतीसाठी उपस्थित झाले होते. नवी मुंबईच्या राजाला ते प्रथमच त्यांनी भेट दिली आणि त्यांनी देखाव्याबद्दल खूप आमचं कौतुक केलं. तर खूप सुंदर देखावा आहे आणि संपूर्ण भाविकांनी हा देखावा पाहावा असे आवाहन पण केलं. त्यामुळे शंकर महादेवन आल्यामुळे खरोखर आम्हाला उत्साह वाटला और आमच्या पाठीवर कौतुकाची थाप मारल्याबद्दल आम्हाला आनंद झाला. शिवछाया मित्रमंडळ हे नवी मुंबईतलं पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. यावर्षी हे 54वं वर्ष आहे. या 54 वर्ष जात असताना आम्ही दरवर्षी मोठमोठे देखावे या ठिकाणी सादर करतो. यावेळी शिवराज्याभिषेक हा देखावा आम्ही साकारलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा 350 वर्षापूर्वी शिवराज्याभिषेक झाला होता, तोच देखावा या ठिकाणी आम्ही साकारलेला आहे आणि अतिशय भव्य आणि दिव्य असा देखावा या ठिकाणी सादर सादर केलेला आहे. तसेच या ठिकाणी 10 दिवस अनेक सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. त्यामध्ये आरोग्य शिबिर रोज सुरू आहे, रक्तदान शिबिर आहे, नेत्रचिकित्सा आहे, तसेच सत्यनारायणची महापूजा असताना अन्नदानाचा लाभ म्हणजे हजारो लोकांना अन्नदान या ठिकाणी दिलं जातं. तसेच या ठिकाणी नवी मुंबई प्लास्टिकमुक्त व्हावी, पिशव्यांचा वापर करावा, कापडी पिशव्यांचा वापर करावा म्हणून या ठिकाणी आम्ही पोस्टर लावलेले आहेत, जेणेकरून भक्तांनी ते पाहून थोडासा तरी त्यांच्यात बदल व्हावा आणि नवी मुंबई स्वच्छ राखण्याचं भान त्यांनी ठेवावं.